नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. टाळ मृदुंगाच्या गजरात बारवाड दिंडी पंढरपुरास रवाना. सालाबादप्रमाणे श्री विठ्ठल रुक्मिणी वारकरी संप्रदाय मंडळ बारवाड यांच्या वतीने दिनांक 24 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर अखेर कार्तिक वारी पायी दिंडी सोहळा काढण्यात आला असून हा दिंडी सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात रामकृष्ण हरीच्या जयघोषात पंढरपूरकडे रवाना झाला. प्रारंभी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात वीणापूजन करून पंचपती म्हणून दिंडी सोहळ्याला सुरुवात होऊन गावातील प्रमुख मार्गावरून कारसगाव, बोरगाव, कुरुंदवाड, शिरोळ, कळंबी, तानंगफाटा, कुची, जुनोनी, वाटंबरे, सांगोला, खर्डी मार्गे पंढरपूरकडे हा दिंडी सोहळा मार्गस्थ झाला. या दिंडी सोहळ्याचे हे 19वे वर्ष असून हा दिंडी सोहळा ह.भ.प. गुरुवर्य रानोजी वास्कर महाराज पंढरपूर व ह.भ.प. कैलासवासी रामचंद्र भिवशे महाराज हंचनाळ यांच्या कृपाआशीर्वादाने व ह.भ.प. दत्तात्रय साळुंके महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निघाला असून हा दिंडी सोहळा रवाना होत असताना पावसानेही आपली हजेरी लावली. मात्र या पावसाची तमा न बाळगता दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले वारकरी व भाविक विठुरायाच्या नामाचा जयघोष करत मार्गस्थ झाले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.